नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी या ठिकाणी अवकालेले पाच हजार दोनशे दहा क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवकालेले पंधराशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले अडुसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली चौदा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव भुसावळ या ठिकाणी अवकालेले पाच क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.